सिद्धार्थ भाऊ माने यांनी घेतली मंत्री संजय शिरसाट यांची भेट. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय सिद्धार्थ भाऊ माने यांनी महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची काल मंत्रालयात आश्वासनपर भेट घेतली आहे. मागील पंधरा दिवसांपूर्वी मंत्री संजय शिरसाट हे सांगली दौऱ्यावर होते. त्यावेळी सांगली येथील शासकीय विश्रामगृहामध्ये सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष व खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब यांच्या अत्यंत विश्वासू मानले जाणारे माननीय सिद्धार्थ भाऊ माने यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत मंत्री शिरसाट यांची भेट घेऊन त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली होती. यावेळी मंत्री संजय शिरसाट यांनी सिद्धार्थ भाऊ माने यांचे सर्व विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते. त्याचबरोबर सिद्धार्थ भाऊ माने यांनी केलेल्या मागण्या शासन दरबारी मांडून पूर्ण करण्याचं आश्वासन मंत्री संजय शिरसाट यांनी दिले होते. त्याच अनुषंगाने सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिलेले आश्वासन पूर्ण करावे व सर्वसामान्य गोरगरीब व मागासवर्गीयांचे प्रश्न तातडीने सोडवावेत या हेतूने काल त्यांनी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची मंत्रालयात आश्वासनपर भेट घेतली. यावेळी सिद्धार्थ भाऊ माने यांच्यासोबत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी news Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.